साधे सुधे शेतकरी आहे त्यांच्यावर दादागिरी केल्या जाते गुट्ट चोऱ्या गांजा सगळं चाललंय इथे आता विषय ना घेतलं त्यांना अडवल्यामुळे अडवलं आम्ही काम आढळू आमच्या शेती जाते ना इथे बघा शेती आता केडीचा बाग काय त्याचा गुन्हा दाखल करून हंड्रेड पर्सेंट मी पण मला पण ताब्यात घ्या मी पण आलो आहे घ्या शेवटी तुम्हाला जसं तुमच्या कायदा वाटत तसं करा पण शेवटी कायदा हा लोकांच्या हितासाठी बनवलेला आहे कॉन्ट्रॅक्टरच्या हिता जोपास करण्यासाठी बनवलेला नाही शासनाचे आदेश आहे ठीक आहे काय करायचं ते दे करा हे काम मी देणार नाही काय तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं गव्हर्नमेंटचं काम आहे

मी ताब्यात घ्या मी काम थांबवत घ्या छोटी आपल्याला काय माहितीये का प्रशासन कशामध्ये चाललंय पोलीस घ्या आणि कसे काम करता हे सगळ्यांना माहिती आहे काही नवीन सांगण्याची गरज नाही जिल्ह्यामध्ये जे प्रतिमा बलिल चालली आहे रगावहार महाराष्ट्र टॉपला आहे आपण प्रशासकीय माहिती घेऊ शकता आपण ऑफिसला या आम्ही स्टॅटिस्टिक्स देतो आपल्याला स्टॅटिस्टिक माहिती मानले विधान बोनामध्ये त्याच्यापेक्षा चांगली माहिती विधान मांडेल मी सर सरकार समोर जिल्हा तिसरा आलेला आहे आले असेल ना काहीतरी प्रशासन मेडिकल करून आला असेल सगळे मरटर्स दिसतील काही नाही आम्ही साधे साधे गोष्टी काम आहे मी खात्रीने सांगू शकतो आणि कुठल्या खात्री सांग आम्ही पण खात्री सांगतो आपण समोर समोर चर्चा करून स्टॅटिस्टिक्स सांगू शकतो की आमचं काम कसं आहे ठीक आहे ते असं म्हणजे काही म्हणजे विधानसभा लोकसभा इलेक्शनमध्ये सगळे फेस्टिवल कुठलाही मेजर लॉ ऑर्डर जळगाव मध्ये झालेला नाही सगळ्या राज्यात झाले परवा अकरा आहे सगळ्या राज्यामध्ये मर्डर झाले साहेब ते सगळे पर्सनलवरून झालेले व्यागवार किंवा कुठल्या गुन्हेगारी टोळीने केलंय असं जळगाव मध्ये काय झालेलं आहे सगळे पर्सनल मर्डर किंवा पर्सनल आहे आपण आपण प्लीज आम आमच्याशी बोलली तरी आम्ही तुम्हाला समजून सांगितलं ਮੈਂ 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 ਨਾਮੇਜ਼ ਬੋਲਦਾ ਤੁਮ ਜਿਹੀ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਬਿਰਤ ਬੋਲਦਾ ਤੁਮ ਜਿਹੀ ਮੈਂ ਨਿਯਮਿਤ ਕਾਇਦਾ ਸੂਚਨਾ ਵਿਸ਼ੇ ਤੇ ਜਣਾਵਾ ਤੁਮ ਜੀ ਨੂੰ ਨੋਟ ਨਹੀਂ ਹੈ ਪਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਯੂਡੀਪੂ ਹੈ ਤਾਂ ਨਾ

जय जय श्री राम चंद्र बोल आगे बढ़ो हम उत्तरनगरचे आमदार चंद्रकांत निंबाजी पाटील यांना आंदोलनकर्ते वेळी मुक्तनगर पोलीस प्रशासनाने अटक केली आहे त्याबद्दल आम्ही आज मुक्तानगर बंद पुकारतो आहे जे की शेतकऱ्यांकडनं आंदोलनासाठी लढतायत पण त्यांना पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करते या अतिशय चुकीचे त्यामुळे आमचा सर्वांना हा आक्रोश होतोय आणि आम्ही आज मुक्तनगर बंद पुकारतो बंद करा बंद करा